अरे
बोटाने लिहिलं तर चालतं ना राव.
आता तू काय रे,
पायरी.
<laughs> काय आलं
टेक तो टेक.
मग?
गेलो फोटो काढ.
काय होता विकास तो?
ट्रिक होता तो.
पण काही सक्सेसफुल नाही झालं.
सक्सेसफुल झालेला नाही तो. म्हणजे लोक काय करता माहिती का, अगोदर छोटी जी लाट येते ना तेव्हा ते जय श्रीराम लिहितात आणि त्याच्यानंतर ना मग मोठी, सॉरी, मोठी लाट येते तेव्हा जय श्रीराम लिहितात आणि मग लहान लाट ऑटोमॅटिकली त्याच्यानंतरची लाट जी येते ती लहान असते.
हा. हा. हा.
मग ते म्हणतात की होत
बरोबर.
आता हे बा, आता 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 हा, आता आता मोठी लाट येते.
नाही, होत नाही, पण ऍक्च्युली होत
हा,
नाही. झाकून टाकली तिला.
नाही आली ना, हे काय?
हा, आता इथं लिहिलं ना, आता इथं लिहिलं तर तो राहील तसं.
हा हा, आता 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 इथं इथं. ओ, ये भी फेल हो चुका है, ये भी फेल हो चुका है.
नाही ना, तरी बी पाणी आलं.
<laughs>
<laughs>
फेल आहे, फेल.